दिवाळीच्या आधीपासून जे निवडणुकीचं पेव फुटलेलं आहे, तर याचाच एक भाग म्हणून सांगली शहरातली महानगरपालिकेची निवडणूक ही 8 वर्षानंतर आता होतीये. मधला 3 वर्षाचा कार्यकाळ जो होता तर तो प्रशासनाचा होता. त्यामुळं माजी नगरसेवक जे होते किंवा होऊन गेलेले महापौर, तर या सगळ्यांनी यावेळी आपण पाहतोय की बऱ्याच वेळा बऱ्याच नेत्यांनी पक्षांतर केलेलं आहे. इकडून तिकडं, तिकडून इकडं उड्या मारल्या. त्यामुळे कोण कुठल्या पक्षाचं आणि कोण कुठं गेले आणि कोणाच्या काळात कुठला विकास झालाय हेच कुणी सांगू शकत नाहीये. परंतु प्रभाग क्रमांक 16 आणि 15 हे काही ठराविक भाग आहेत. इथं मात्र ही गोष्ट आपल्याला कधीच दिसलेली नाहीये, कारण या ठिकाणी महाविकास आघाडीचे आणि काँग्रेसचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत तर ते जिथल्या तिथंच आहेत, आधीपासून पण आहेत आणि आता पण आहेत. आणि यातलेच एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणजे मयूर शेठ पाटील.
नमस्कार.
शेठ ही पदवी त्यांना इथल्या गोरगरीब जनतेने दिली आहे असं त्यांचं मत आहे, कारण गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र धावून जाणारा हा एक कार्यकर्ता म्हणजेच मयूर. मयूर पाटील यांची कारकीर्द तर आपल्याला माहितीच आहे. घरचं वातावरण हे समाजकारण आणि त्याचबरोबर राजकारणाचं होतं, परंतु मयूर पाटील आहेत यांना राजकारणाची गोडी कधीपासून लागली आणि त्यांची कारकीर्द कशा पद्धतीची आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मयूर सर नमस्ते.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आपण आता प्रभाग क्रमांक 16 मधून महाविकास आघाडीच्या पॅनलमधून उभारलेले आहेत. काँग्रेसचा हा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, तर इथून आपल्याला प्रतिसाद कसा आहे?
नाही, आता आम्ही जे आमचं महाविकास आघाडीचं पॅनेल आहे त्यामध्ये 3 हात 1 तुतारी असे पॅनेलचं स्वरूप आहे. त्यामध्ये ओपन पुरुषमध्ये मी आहे, OBC पुरुषमध्ये आमचे जे शहर जिल्हाध्यक्ष राजेश नाईक साहेब आहेत, परत ओपन महिलामधून आमच्या ताई दीप्ती घोडके आहेत, तसेच OBC महिलांमधून आमच्या स्वर्गीय अरुणभाई शिकलगर यांचे सूनबाई सलमाभाभी शिकलगर आहेत. आणि मला असं वाटतंय की नाईक साहेब असू दे, घोडके फॅमिली असू दे किंवा शिकलगर फॅमिली असू दे, या तिन्ही फॅमिली खणभाग नळभागावर एकेकाळी त्यांच्या घरातील प्रत्येक व्यक्ती हा महापालिकेमध्ये सदस्य म्हणून गेलेला आहे. रामभाऊ घोडके जे बापू आहेत ते सुद्धा याच खणभाग नळभागातून नगराध्यक्ष झालेले आहेत. माननीय अरुणभाई तर माहितीच आहेत, महापौर होते अरुणभाई शिकलगर. तसेच राजेशदादा नाईक हे सुद्धा सभापती होते, स्टँडिंग चेअरमन होते महापालिकेमध्ये. तर माझ्याबरोबर ज्या व्यक्ती आहेत माझ्या पॅनलमध्ये त्या अशा क्या नौक्या किंवा अशा हे नाही आहेत, त्यांनी खणभाग नळभागासाठी काम केलेलं आहे. त्यांच्या तिन्ही फॅमिली, शिकलगार फॅमिली असू दे, घोडके फॅमिली असू दे किंवा नाईक फॅमिली असू दे, या तिन्ही फॅमिलींनी खणभाग नळभागासाठी काम केलेलं आहे. आणि आता मी त्यांच्याबरोबर सुद्धा कामाबरोबर जोडत आहे. आणि मला ॲक्च्युलीच मला राजकारणात माझ्या आईला घेऊन आणण्याचा प्रयत्न अरुणभाई शिकलगार यांनी केला. अरुणभाई शिकलगार यांच्या पॅनलमध्ये माझी आई नगरसेविका झाली 2013 साली. त्यानंतर मी राजकारणाचा वसा जपायला चालू झालं. मग माझे नेते विश्वजित कदम साहेब असू देत, स्वर्गीय पतंगराव कदम साहेब असू देत, स्वर्गीय मदन भाऊ असू देत, यांच्या नेतृत्वाखाली मी सांगली शहरामध्ये काँग्रेस पक्षाचं काम करत होतो.
आपण पाहतो या ठिकाणी सर्व जे हे आपले जे उमेदवार होते निवडून आलेले नगरसेवक, नगराध्यक्ष पण पद मिळालं आणि स्वर्गीय हरुणभाई शिकलगार हे महापौर या पदावरच होते आणि त्या दरम्यान त्यांनी बऱ्याच कुटुंबांना नोकरी दिली आहे आणि त्यामुळे त्यांचा प्रपंच हा चांगला चालू आहे. आणि या सगळ्याचा परिणाम म्हणून आपल्याला या भागातल्या मतदारांचा प्रतिसाद चांगल्या पद्धतीनं लाभतोय का?
मी तुम्हाला आजही सांगतो, ज्यावेळी माझे मित्र तौफिकभाई शिकलगार असू दे, त्यांची ही पोटनिवडणूक ॲक्च्युली लागायला नाही पाहिजे होती. स्वर्गीय अरुणभाई शिकलगार यांचं निधन झालं, त्याच्यानंतर ही पोटनिवडणूक लागायला ॲक्च्युली नको पाहिजे होती असं सर्वच पक्षांचं मत होतं. पण काही पक्षांच्या कुरघोडींमुळं पोटनिवडणूक लादली गेली. त्यामध्ये माझे मित्र सहकारी तौफिक शिकलगार हे उभे राहिले. त्यातून त्यांना जो प्रतिसाद मिळाला तो अविस्मरणीय प्रतिसाद होता. कारण तौफिकभाई शिकलगार यांचं सुद्धा माझ्याबरोबरचं जे काम आहे ते सकाळी 7ला उठलं की वॉर्डामध्ये रात्री 8 ते 9 वाजेपर्यंत वॉर्डामध्ये दिवस रात्र आम्ही दोघेही काम करत असतो. त्यामुळं आम्ही कुठं कमी पडतोय असं मला वाटत नाही आहे. व आता आम्ही जे सामाजिक सखोलका वावरण्याचं जपण्याचं जे काम आहे खणभाग नळबाग, खणभाग मी तुम्हाला एवढाच मुद्दा सांगण्याचा उद्देश काय, खणभाग नळबाग हा हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक आहे. याच प्रभागामध्ये माझ्या प्रभागामध्ये कमीत कमी 47 गणपतीची मंडळ आहे. तसेच माझ्या प्रभागामध्ये मोहरमची सुद्धा कमीत कमी 20 ते 22 मंडळ आहे. पण कधी सुद्धा कुठल्याही गोष्टीला अनुचित प्रकार किंवा कुठल्याही गोष्टीला असा कुठलाही प्रकार माझ्या बघण्यात नाही आहे आजपर्यंतच्या ह्याच्यामध्ये इतिहासात.
आपल्या पॅनलमध्ये जे उमेदवार आहेत ते सर्वधर्मीय आहेत आणि आपला हा प्रभाग देखील सर्व धर्मीयांचा प्रभाग आहे. तर त्यामुळं मत म्हणजे वोट बँक जी म्हणतो आपल्याला आणि की वोटर जे म्हणतो तर ते बऱ्याच अंशी हे जुने ज्येष्ठ नागरिक आहेत आणि त्यांच्या कुठे ना कुठेतरी काँग्रेस पक्षाचा म्हणजे हाताच्या चिन्हाचा एक पगडा असलेला आपण पाहिलं आणि त्या एक म्हणजे तो एक प्लस पॉइंट आपल्या या म्हणजे आगामी निवडणुकीमध्ये तो आपल्याला या भागात पाहायला मिळेल का?
आता मागच्या वेळी 2018 साली ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्या 2018 साली माझी आईसुद्धा यामध्ये उभी होती आणि त्यावेळी कुठल्या तरी शक्तीने पाठीमागून हात देऊन जे आमची आई व माझे मित्र, सहकारी मित्र नामदेव चव्हाण यांच्या पत्नी, त्यांना त्यांचा पराभव आम्हाला पत्करायला लागला. पण त्याच्या मागची आम्ही कारणं शोधून काढली तर त्याच्या पाठीमागची कारणं हीच होती की कुठल्या तरी शक्तीला काहीतरी बळ द्यायचं आणि तिथे निवडून आणायचं, हा प्रकार त्यावेळी चालू होता. आणि आता सुद्धा मला वाटतं तोच प्रकार यावेळी सुद्धा पॅनलमध्ये चाललेला दिसतोय मला त्यावेळी.
म्हणजे आपल्या विरोधकांच्या ज्या कुरघोड्या आहेत तर त्या कुरघोड्यांच्या मुळे मागच्या वेळी सुद्धा आपल्या आईंचा पराभव झाला आणि आता देखील या कुरघोड्या अशाच चालू आहेत असं आपलं मत आहे. परंतु आम्हाला एक असं वाटतं की बाबा या कुरघोड्यांच्याही पलीकडं आपण लोकांसाठी जे काही काम केलंय तर त्या कामाची एक पोचपावती म्हणून मतदार आपल्या सोबत राहतील का?
मी तुम्हाला आजच सांगतो, आई तुळजाभवानीची आई शपथ, तसेच माझे देव छत्रपती शिवाजी महाराज, माझे दुसरे देव छत्रपती संभाजी महाराज यांची शपथ घेऊन सांगतो की या वॉर्डामध्ये चारही सीटा या काँग्रेस पक्षाच्या लागतील. कारण का, या प्रेमाचा सखोलका आणि एकमेकाचा दुजाभाव न करणारे लोक ह्या आमच्या वॉर्डामध्ये राहतात. प्रेमाचा आणि सखोलकाचा संगम म्हणजे खणभाग नरळबाग आहे असं मला वाटतंय. आणि यावेळी जनता सुज्ञ आहे, कुठल्याही वाम मार्गाला जनता जाणार नाही. पॅनल टू पॅनल मतदान होईल व आमचं पॅनल निश्चित आणि निश्चित हा विजय तुम्हाला 16 तारखेला दिसेल.
छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा जो आहे तर तो प्रभाग क्रमांक 16 मध्ये नसून एक बॉर्डर लाईन म्हणजे प्रभाग क्रमांक 17 मध्ये जी त्रिकोणी बाग आहे तर त्या ठिकाणी वसला गेला आहे. आणि आपल्या प्रभाग क्रमांक 15 मधला जो महत्वाचा सिव्हिल हॉस्पिटल चौक आहे तर त्या चौकाचं सुशोभीकरण झालेलं आहे. त्या चौकाला स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांचं नाव देखील म्हणजे दिलं गेलेलं आहे.
केलेलं
तर याबद्दल आपण काय सांगाल?
मी 2022 साली ज्यावेळी सुकृत नगरसेवक झालो त्यावेळी मी पहिला प्रश्न माझा सिव्हिल चौकातला, माझा जन्म संजय कॉलनीतला जरी असला तर माझ्या चौकातला जे मेन ट्रॅफिकचा ॲम्ब्युलन्स येणं जाणं हा जो मुद्दा मला दिसत होता तो मी खोडून काढला व त्यावेळचे आयुक्त नितीन कापडणीस यांच्या सहकार्यामुळं मला त्या जो सिव्हिल चौक होता त्याला मोकळा श्वास घ्यायचा वेळ म्हणजे मोकळा श्वास करून हा आजचा खूप सांगली शहरातला चांगला एक चौक बनवण्याचा जो मी निर्धार केला होता तो मी निर्धार पूर्ण केलेला आहे व त्याबद्दल मला नागरिकांनी खूप कौतुक केलं माझं की इतका छान चौक होतोय, हे नागरिक आता सांगली शहरातून हा चौक बघायला येतात खास.
आता या चौकात तरी सुद्धा आपण पाहतो की बऱ्याच अंशी ऍक्सिडेंटचं देखील प्रमाण वाढलेलं आहे. कारण का चौक छान झालेला आहे पण चौकामध्ये एक गोल तो सर्कल नाही आणि त्याचबरोबर या ठिकाणी ट्रॅफिकची पण काही व्यवस्था नाही आहे. म्हणजे जसं की आपले सिग्नल, तर सिग्नलची एक कमतरता आहे आणि चौक एक मधला चौथरा ज्याला म्हणतो तर तो एक कमी असल्यामुळं की त्या ट्रॅफिकला म्हणजे दिशाहीन होतात ते काही लोक, तर त्याच्यासाठी आपण काय कराल?
नाही, त्याच्यासाठी माझं मागच्या 2 महिन्यापूर्वीच आता बघितलं असेल तर मी माझे सहकारी मित्र मंगेश चव्हाण, तोफिक शिकलगार, फिरोज पठाण, विजय आवळे या सर्वांनी मिळून आम्ही भव्य मोर्चा काढलेला. आम्ही रास्ता रोको आंदोलन सुद्धा केलं या गोष्टीसाठी की वारंवार इथं ऍक्सिडेंट होत आहे, भरधाव ऍक्सिडेंट होत आहे, ते होऊ नयेत म्हणून आम्ही प्रशासनाला तात्काळ त्यावेळी निवेदन दिलेलं आहे. त्यावेळीच्या प्रशासनाने आम्हाला मदत करतो म्हणून सांगितलं, पण मला अजून त्या गोष्टी दिसत नाही आहेत. आता ही निवडणूक संपल्यानंतर आम्ही परत तो मुद्दा उचलून धरेन व त्या गोष्टीवर परत फोकस करेन.
निवडणूक प्रचाराचा शुभारंभ झाला म्हणजेच बऱ्याच अंशी प्रत्येकाचा शुभारंभ हा नवीन या वर्षाच्या सुरुवातीपासून चालू होता आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच भारतीय जनता पार्टीचे म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे भारतीय जनता पार्टीच्या प्रचाराच्यासाठी सभेसाठी आले. त्याचबरोबर नुकतेच अजित पवार हे आपले उपमुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी प्रचारक म्हणून आले होते. आज प्रचारासाठी त्यांच्या सभा होत आहेत, परंतु महाविकास आघाडीची एकही अशी कुठली सभा झालेली नाहीये. तर नेते मंडळी इथं यायला नको म्हणतायत की त्या सभेची आता महाविकास आघाडीला गरज नाहीये, की कुठला तरी मोठा नेता बोलवायचा आहे आणि सांगलीमध्ये सभा घ्यावी, त्याच्या मागचं कारण काय आहे?
नाही, असं मला काय वाटत नाही की कुठले काँग्रेसचे नेते इथं सांगलीमध्ये यायला नको वाटतात. मी तुम्हाला आनंदाने सांगेन की उद्या माझ्या वॉर्ड क्रमांक 16 मध्येच उद्या माननीय बाळासाहेब थोरात साहेब जे माझ्या माजी महसूल मंत्री होते आणि आता ते माझ्या प्रचारासाठी खास उद्या माझ्या वॉर्डामध्ये सभा घेत आहे. त्यामुळे मला असं वाटत नाही की कुठल्या काँग्रेस नेत्याला येऊ नये असं वाटतंय. तरी सुद्धा आमचे सांगली जिल्ह्याचे दोन जे सिंह आहेत, लढवय्ये सिंह आहेत, माननीय खासदार विशालदादा पाटील व डॉक्टर विश्वजित कदम साहेब, या दोघांच्या खांद्यावर जी
मदत
काँग्रेस पक्षाची धुरा आहे, मला वाटत नाही त्या गोष्टीला पुन्हा त्या दुसऱ्याची गरज आहे. हे दोघे सुद्धा महापालिका ताकदीने निवडून आणतील, मी एवढं तुम्हाला वचन देतो.
जयंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून एक नेते आणि आता सांगली जिल्ह्याचे आपले आमदार म्हणून आहेत, परंतु त्यांनी देखील आपल्या या पक्षाला बळकटी यावी म्हणून ते ठिकठिकाणी रॅलीमध्ये प्रचार केलेला आहे. त्याचबरोबर अनेक ठिकाणी ते सभा घ्यायचं चालू आहे, तर त्यांच्याबद्दल आपण काय सांगाल?
मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की काँग्रेस पक्षाचे जसे दोन वाघ विश्वजित कदम व विशाल पाटील आहेत, तसे राष्ट्रवादीचे लढवय्ये नेते म्हणजे माननीय जयंत पाटील साहेब, यांच्याशिवाय ते त्रिदेव हा पूर्णच होऊ शकत नाही. माननीय जयंत पाटील साहेब सुद्धा आमच्या जयंत पाटलांच्या राष्ट्रवादीचे आमच्या पॅनलमध्ये दीप्ती घोडके सुद्धा आमच्या पॅनलमध्ये आहेत. त्यामुळे ह्या तीन लढव्यांच्या शिवाय सांगली महापालिका पूर्ण होणार नाही, एवढंच मी सांगतो.
सगळीकडे अशी चर्चा होती की महाविकास आघाडीला पोषक वातावरण आहे, परंतु आज जेव्हा उमेदवारी दिली गेली तर बरेचसे जे नाराज घटक होते तर ते इकडे तिकडे गेले किंवा कोणी कुठल्या पक्षात गेलं, काही पक्षांतर केलं, तर त्या नाराज घटकांचा आपल्याला या निवडणुकीदरम्यान काही म्हणजे असं त्यांचा आपल्याला दुष्परिणाम होईल?
मला असं काही वाटत नाही. मी माझ्या प्रभागाबद्दल फक्त बोलेन की मला असं कुठली शंका माझ्या मनात नाही आहे की त्या गोष्टीचा खणभाग नळभागावर काय फरक पडेल, कारण त्या शक्ती त्यावेळी सुद्धा होत्या, आता सुद्धा त्या शक्ती आहेत. मी कुणाला दुजाभाव किंवा कुणाला नाव ठेवणार नाही आहे. फक्त मला म्हणण्याचा उद्देश एकच आहे की जे नेते गेले असतील त्यांना जाऊ दे, पण कार्यकर्ते हे कार्यकर्ते असतात, ते कधीही पक्षाला सोडत नसतात, ते पक्षाबरोबर ठाम असतात. तो कार्यकर्ता कधीही पक्षाला सोडून जात नाही. त्यातलाच मी एक कार्यकर्ता आहे. मी सुद्धा तुम्हाला सांगतो, काँग्रेस पक्षानं मला जी जबाबदारी दिली मी त्या गोष्टीवर ठाम राहील. मी कुठल्याही माझ्या पक्षातल्या नेत्यावर किंवा माझ्या पक्षाबरोबर कधीही गद्दारी करणार नाही, एवढंच मी तुम्हाला सांगतो.
कालचं एक स्टेटमेंट होतं, आपले निष्ठावंत कार्यकर्ते आणि जुने ज्येष्ठ काँग्रेसमधले कार्यकर्ते करीम मिस्त्री यांचं, की जातीसाठी माती खाणारे राजकारण करू शकत नाही, तर हा त्यांचा टोला जो होता आणि ते त्यांची चीट जी होती तर ज्यांनी ज्यांनी पक्षांतर करून दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत तर त्यांच्याबद्दल होती, तर त्याबद्दल आपण काय सांगाल? म्हणजे ते खरंच टिकू शकतील का?
नाही, मला तो विश्वास वाटत नाही त्यांच्याबद्दल, कारण जनता सुज्ञ आहे. काही केलं तरी ते काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी पक्षाबरोबर ठाम राहतील. मी एवढंच तुम्हाला सांगतो, येणारा काळ हा काँग्रेस राष्ट्रवादीसाठी मजबूत काळ असेल, एवढंच मी तुम्हाला प्रामाणिकपणे वचन देतो. व येत्या 16 तारखेला हा वॉर्ड क्रमांक 16 मध्ये गुलाल लागलेला असेल एवढं सांगतो, काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस.
प्रभाग क्रमांक 16 मध्ये महाविकास आघाडीचं पॅनल हे मोठ्या प्रचंड बहुमताने विजयी होणार आणि इथे गुलाल हा महाविकास आघाडीच्याच उमेदवारांना लागणार असा ठाम विश्वास आता मयूर पाटील हे जे काँग्रेसकडून उभारलेले उमेदवार आहेत तर त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यांच्या या भावी वाटचालीस आणि त्यांच्या या विजयामध्ये आपण देखील भागीदार होऊ, इतकंच आम्ही सांगतोय. धन्यवाद.